परंतु आता
तिकडे अजित पवारांचे जे मंत्री आहेत सगळे काठावर पास दिसत आहेत. Chhagan Bhujbal फक्त शहाऐंशी मतांनी आघाडीवर आहे आणि वळसे पाटील फक्त एक्क्याण्णव मतांनी आघाडीवर आहे. अजित पवारांचे मंत्री काठावरती पास होणार की फेल होणार हे बघणं महत्वाचं असणार आहे. अक्षता.
अर्थातच लोकसभेला आपण जर पाहिलं तर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फटका पाहायला मिळालेला होता कुठेतरी पक्षफुटीचा, आणि शरद पवारांच्या बाजूने जे आहे ते सहानुभूती असल्याचं पाहायला मिळालं होतं. आता सुद्धा विधानसभेला आपण जर पाहिलं तर प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये शरद पवार गटाला जे आहे ते कुठेतरी सहानुभूती होती, त्यांच्या सभांना होणारी गर्दी असेल, शरद पवारांनी सुद्धा अक्षरशः maharashtra पिंजून काढलेला होता आणि आता त्याचा कुठेतरी परिणाम आपण आज आपल्याला जे आहे ते चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे खरी राष्ट्रवादी कोणाची हे सुद्धा आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनाने जे आहे ते समोर येईल, कारण की जसं की आता नेहाने सांगितलं की Ajit Pawar गटाच्या जवळपास सर्वच मंत्री जे आहे ते काठावरती पास असल्याचं पाहायला मिळते. Chhagan Bhujbal जे आहे ते येवला मतदारसंघातून शहाऐंशी मतांनी आघाडीवरती आहेत, तर आंबेगावमधून Dilip Walse Patil जे मंत्री राहिलेले आहेत, शरद पवारांचे जवळचे मानले जात होते, ते सुद्धा आता आघाडीवरती म्हणजे एक्क्याण्णव मतांनी जे आहे ते आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळते. कुठेतरी देवदत्त निकम यांनी टफ फाईट जे आहे ते शरद पवार गटाचे त्यांनी दिलेली ते पाहायला मिळते. येवल्यातून आपण जसं पाहिलं की Chhagan Bhujbal हे शहाऐंशी मतांनी आघाडीवरती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.